हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात, पावणे आठचं हे टायमिंग असेल. घरातल्या सगळ्या मेंबर्सच्या मेंबर्स जे आहेत ना त्यांच्या आंघोळ्या झालेल्या आहेत आणि पुढची आता आमची गुढी उभारण्याची तयारी सुरू आहे. तर आता इथं बघा, पुरणपोळीसाठी मी ना डाळ शिजत घातलेली आहे आणि मुलांच्या पप्पांनी इथे ही हा जो कळक आहे ना, कळकाला स्वच्छ धुवून काढलेला आहे आणि हळदी कुंकाचं बोटं उठवून घेणार आहेत. आणि हे बघा, आता आमचा हा गुढीसाठीचा कळक तयार झालेला आहे. आणि इकडं वरती माझ्याबरोबर गप्पा चाललेल्या आहेत. घरातलं उरकलंय का, तुझी देवपूजा झाली आहे का, तू डाळ शिजत घातली आहे का, अशी गडबड आमची चालू आहे. तर माझं तर सगळं झालं होतं. सुरुवातीला त्यांनीच सडा मारला होता. त्यांनी सांगितलं होतं बाहेरचं सगळं जे काही काम आहे ना थोडंसं मी करतो तुला मदत, पण तू घरातलंसुद्धा उरकून घे. तर काम काही कमी नसतं. स्वयंपाक आणि घरातली स्वच्छता आणि बाहेरची स्वच्छता खूप लोड होतो. आणि मग सणावाराच्या दिवशी कोणीतरी मदत केली ना खूप बरं वाटतं. तर बघा आता स सुरुवातीला नेहमी मी सडा मारते, पण आज ना दादांनी सडा घातलेला आहे. तर आता बघा, छोटंसं असं मी फूल काढते. जास्त काही मला असं येत नाही बघा सुरुवातीला, आणि घाई गडबडीत तर जमतच नाही, सुचतच नाही डिझाईन. तर छोटंसं असं फूल काढते. अंगणामध्ये सडा मारलेला असेल ना तर त्या सड्याच्या ओल्या अंगणामध्ये ना असं छोटंसं फूल काढते आणि हळदी कुंकू वाहते. तस जसं की आपण बघा बिना मिठाचा कुठलाही पदार्थ करत नाही, तर तसंच बघा बिना रंगांची रांगोळी कधीही छान दिसत नाही. जर तुम्ही तुम्हाला गडबड असेल, तुम्ही जर रंग भरले नसतील ना तर नक्की तुम्ही त्यावर ना हळदी कुंकू अक्षदा किंवा फुलं वाहा. तर मी सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुलं रांगोळीवर वाहिलेले आहेत आणि छान दिसत होती रांगोळी. आणि मुलांचे पप्पासुद्धा बघा त्यांच्या हस्तेच गुढी उब उभी राहते, तर त्यामुळं त्यांनी ना असा पारंपरिक पोशाख घातला होता. मस्त असा सदरा घातलेला आहे, टोपी घातलेली आहे. आणि आता बघा वर आलेले आहे आणि पहिल्यांदा मग म्हटलं की चला दरवाजा वगैरे स्वच्छ करून घेऊया, कारण इतक्या वेळ तर मी स्वयंपाकातच होते, तर त्यामुळं दरवाजा स्वच्छ करायचा राहिला होता. आणि उंबरा लेपनसुद्धा करते ना मी, तर त्यामुळं मग उंबरासुद्धा स्वच्छ करायचा राहिला होता. बाकी सगळी कामं झाली होती. पीठ वगैरे मळून झालं होतं माझ्या या वेळेला. क भज्यांसाठी कांदा वगैरे चिरून हे करून ठेवला होता स्वच्छ करून, आणि आमटीचा मसाला करायचा होता आणि पुरण शिजत होतं. तर बघा हे चौकटीला ना मी छोटंसं असं तोरण केलेलं आहे. तर जास्त काही दाट असं ओवायला जमलं नाही, कारण घाई गडबडीमध्ये ना नाही होत अशा व गोष्टी करणं. पण तरी शास्त्र म्हणून नाही का, शास्त्र म्हणून मी आंब्याची पानं ही बघा अशी ओवलेली आहेत आणि त्या आंब्याच्या पानांना शेवंतीची फुलं लावलेली आहेत आणि अशा पद्धतीनं तोरण तयार केलेलं आहे. तर आता चौकटीवरचं सगळं जे आहे ना आमचं ते आटोपलेलं आहे. तर बघा आता इथं मी काय करते, तर काही ठिकाणी हे करत असतील म्हणजे काही भागांमध्ये आणि काही भागांमध्ये नसतील करत. कोण कोण करतं असं मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा मी करते आहे पाडवा, याला पाडवा म्हणतात. तर पूर्वीच्या काळी ना अशा जुने घरं असायचे बघा, मातीची घरं, झोपड्या, तर त्यांवर ना हे असं केलं जायचं, पाडवा काढलं जायचा. नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आहे आणि शुभचिन्ह आहे हे, म्हणजे स्वस्तिकाप्रमाणेच असतं, स्वस्तिकच समजतात याला. तर इथं ना बघा शेणाचं, हे गाईचं शेण आहे. आता तुम्हाला माहिती आहे गाईचं शेण, गाईचं गोमूत्र किती पवित्र आहे आणि प्रत्येक पूजेमध्ये एक वेगळं शस म्हणजे शास्त्र आहे गाईच्या शेणाला सुद्धा आणि गोमूत्राला सुद्धा. तर इथं बघा मी आता हे शेण असं लावून घेतलेलं आहे. पाच गोळे करायचे आहे आपल्याला आणि त्यावर ना कडुलिंबाची पानं चिटकवायची आहे आणि हरभऱ्याची हरभऱ्याची डाळ चिटकवायची आहे. तर माझ्या आजी करायची आणि आम्ही ना बारकाव्यानं बघायचो, आम्हाला एक वेगळीच मज्जा वाटायची आजी करायची चौकटीला आमच्या तेव्हा. पण तिच्याकडूनच मी शिकलेली आहे आणि तिचंच बघून मी हे सगळं करते आहे. आणि आपण केलं ना तरच पुढच्या पिढी पिढीपर्यंत ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, आपली परंपरा किंवा हे आपले सणवार आणि ते अगदी शास्त्रानं कसं करायचं, तर हे सगळं चौकटीला आंब्याचं तोरण वगैरे हे सगळं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणार आहे जर आपण केलं तर. तर बघा आधी ना आम्ही गुढी उभारून घेतली होती आणि आधी जी व्हिडिओ क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे ना स्वस्तिकाची, तर ते मी गुढी उभारल्यानंतर ते स्वस्तिक काढलं होतं. तर आता बघा गुढी उभारायला सुरुवात केलेली आहे. नवीन साडी घेतलेली आहे, मस्त छान अशी नवी कोरी आहे आणि कळससुद्धा छान असा घासून घेतलेला आहे, लखलखीत झालेला आहे. तर आता बघा दादांचं चाललेलं आहे लिंबाचा पाला आणि हार एकत्र बांधणं, हार आणि गाठी एकत्र बांधणं चालू आहे आणि मी इकडे साडीच्या निऱ्या करून घेत आहे. आता कळकसुद्धा आमचा तयार झालेला आहे. आणि आता बघा हे टायमिंग जे आहे ना ते बरोबर बघा पावणे आठचं असेल, म्हणजे आठ पावणे आठ वाजेपर्यंत कसंही केलं तरी साडेआठ सव्वा आठ वाजेपर्यंत आपली गुढी तरी उभी राहिलीच पाहिजे. आणि मग जास्तही ऊन झाल्यावर काही अर्थ नाही, पण आमची झाली होती नऊच्या आत आमचं सगळं आटोपलं होतं. तर आता इथं बघा चाललेली आहे गुढी उभारणं आणि हे आजूबाजूला ना मुलांची गडबड चालूच असते बघा. आता मुलंसुद्धा झोपेतून उठलेले आहेत, त्यांना आंघोळ करायला सांगितलेली आहे. सकाळी सकाळी लवकर आंघोळ केली ना म्हणजे मग त्यांच्यासुद्धा गळ्यामध्ये घाटी वगैरे बांधता येते. तर आता इथं बघा बांधलेलं आहे आणि आता यावर फक्त कलश बांधायचा बाकी आहे. तर पप्पासुद्धा मला मदत करत आहेत. बाबांचं कसं असतं, बाबांनीसुद्धा देवपूजा के झाली त्यांची, आंघोळ वगैरे झाली. नाश्ता तर कोणीच केलेला नाही आहे अजून, फक्त चहा आणि टोस्ट खाल्लेलं आहे, नाहीतर बाकी नाश्ता कोणीच केलेला नाही आहे. सुरुवातीला सर्वात आधी गुढी उभार उभी एकदा राहिली ना की मग टेन्शन नाही, मग बाकीची कामं करता येतात. सर्वात आधी गुढी उभारणं महत्त्वाचं असतं. म्हणजे त्या त्या दिवशी तरी इतकी धावपळ असते ना, तर असं वाटतं की पटकन लवकर सकाळी सकाळी गुढी एकदा उभी राहिली ना म्हणजे मग बाकीची कामं करायला मोकळा मोकळं होतं आपण दिवसभर. आणि तर इथं बघा आता कलश लावलेला आहे. कलशावर ना हळदी कुंकाची बोटं काढायची आहेत किंवा स्वस्तिक काढायचं आहे आणि मग आपल्याला तो कलश छान असा घट्ट बांधून घ्यायचा आहे. साडीसुद्धा बांधलेली आहे आणि लिंबाचा हा जो ढाळा आहे ना, लिंबाचा ढाळा, घाटी आणि हार एकत्र बांधलेला आहे आणि असं सगळं एकत्र करून बांधून आता पॅक गुढी उभारायची आहे. तर आता गुढी उभारण्यासाठी ना घरातल्या <laughs> मोठी माणसं जर असतील ना तर बरं असतं, म्हणजे ते सुद्धा थोडी मदत करतात आपल्याला. तर पप्पांनी सुद्धा थोडी मदत केलेली आहे. आणि तो बघा इथं गुढी आमची उभी राहिलेली आहे. तर तिकडं मी कापडाने पुसून घेत होते. म्हणजे काल तर जिना सगळा स्वच्छ केला होता, धुतला होता, पण असं वाटतं ना आपण जिथं पूजा करतो ना तिथं एक हात मारलेला बरा. तर जिथं गुढी उभारायची होती तिथलं थोडंसं पुसून घेतलं. आणि बघा आता इथे ना देवांशला आंघोळसुद्धा घालून झालेली आहे आणि मस्तपैकी नवीन कपडे घातलेले आहेत मुलांनी. मुलांना आवर्जून या दिवशी नवीन कपडे घाला, कारण त्यांच्यामुळंच खरं तर घर आपलं सुखानं आणि समृद्धीनं भरत असतं. तर त्यामुळे ना मुलांना आवर्जून नवीन कपडे घाला आणि त्यांना सांगा की आज गुढीपाडवा आहे, सणावाराची जाणीव करून द्या, माहिती करून द्या आपल्या मराठी सणांची. तर अशी गळ्यामध्ये ना घाटी बांधतो आम्ही आणि म्हणजे आम्हाला आमचे आईवडील करायचेत ना तसंच, तर प्रत्येकाला बांधलेली आहे आणि आवर्जून आज ना घाटी खायला देतात.
कसा दिसतोय आमचा देवा, कसा दिसतोय हे की नाही? इकडं बघ, इकडं. त्यांना विचार, आणि मी कसा दिसतोय बोल, कसा दिसतोय बोल.
मी कसा दिसतोय?
गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या तुम्हाला
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर ताईंनो माझी तर इतकी गडबड झाली होती ना, मला छान अशी काटापदराची साडी घालायची होती, मेकअप करायचा होता, खूप खूप काही करायचं होतं, पण कामंसुद्धा करायची होती. तर विचार केला एवढं सगळं मेकअप करून आपल्याला तर काही कामं जमणार नाही आहेत, साधी सिंपल आपण साडी घालायची आहे आणि एखाद दुसरे दागिने घालायचे आणि तयार व्हायचं आहे. म्हणजे मेकअप वगैरे ना साधी पावडरसुद्धा लावली नव्हती, फक्त आपलं एक परंपरा म्हणून छानशी साडी आणि एखाद दुसरा दागिना घातला होता. आणि ऑफकोर्स म्हणजे नथ, नथीशिवाय तर मराठी सण पूर्णच होत नाही, तर छोटीशी नथ घातली होती. आणि आता बघा आम्ही उडी गुढी उभारलेली आहे.
तर हे सगळे मुलंसुद्धा आहेत, मुलंसुद्धा बघता आहेत की मम्मी पप्पा बाबा काय करत आहेत. बाबांनीसुद्धा छान कपडे घातलेले आहेत, टोपी घातलेली आहे. तर प्रत्येक सणाला आपली ही जी गांधी टोपी आहे ना, त्याच्याशिवाय तर आपले सण पूर्णच होत नाहीत. गांधी टोपी, नथ असं सगळं आपण जे पूर्वीपासून करत आलेलो आहोत, पारंपरिक आपलं पोशाख असू द्या, पारं आपली परंपरा असू द्या, तर ह्या सगळ्या गोष्टी ना थोड्याफार आपण जपल्या ना तर मुलां मुलंसुद्धा आपलं बघून बघून शिकत असतात. तर बघा आता इथे गुढी उभारलेली आहे आणि जितकी उंच गुढी उभारता येईल ना तितकी उंच उभारायची आहे. गुढी म्हणजे यशाचं आणि समृद्धीचं प्रतीक असतं. तर आता इथे बघा गुढी बांधणं चालू आहे. गुढी उभारून झालेली आहे आणि आता बाबांनी नारळ फोडलेला आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि कडुलिंबाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता हाच प्रसाद सगळ्यांना थोडा थोडा वाटणार आहे. आणि थोड्याच वेळाने मी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य देव देवाला देवघरात आणि गुढीला दाखवणार आहे. तर बाबांबरोबर दोन्हीही मुलं नारळ फोडायला बसले होते. तर जिथे जाईल तिथे लुडबुड त्यांची चालूच असते. तर प्रसादासाठी त्यांची लुडबुड लुडबुड चालू आहे आणि माझंसुद्धा आत बाहेर बाहेरचं सुद्धा काम चालू आहे. तर आता घरामध्ये आल्यानंतर बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवणं चालू आहे आणि मग त्यानंतर दिवा विझला होता तर दिवा मी लावत होते आणि आई हार करत होत्या. थोडीफार जी फुलं राहिली होती ना तर त्या फुलांचा देवाऱ्याला हार करत होत्या. तर आत्ता चाललेलं आहे हे कडुलिंबाचा प्रसाद घेऊन माझ्या मागे मागे फिरत आहेत. मी एकदा खाल्ला होता पण दुसऱ्यांदा मला खावतच नव्हता, तरीसुद्धा तू खाल्लाच नाहीस, तू खाच, तू खाल्लाच नाही, तू खाच करून मग तो न शेवटी मला खावाच लागला होता. खाल्ला तसाच.
तरी पण हा तू लपवून ठेवला आहेस, दाखव लवकर, हात दाखवते, आ करून दाखवत होते, हात दाखवत होते, तरीसुद्धा मग नंतर तो काढला प्रसाद, कारण मी आधीच खाल्ला होता, तरी पण परत मला खायला लावला होता घरच्यांनी सगळ्यांनीच. तर टाकून आले तो प्रसाद. आणि मग आता बघा इथे हार तयार झालेला आहे आणि आता हार आपण देवाऱ्याला घालून घेऊया आणि मग नैवेद्य दाखवून घेऊया. तर इथं बघा आता आम्हाला दोघांना ना तुमच्याबरोबर थोडंसं बोलायचं होतं, नवीन वर्ष आहे त्यामुळे, कारण आपली यूट्यूब फॅमिली आहे तर शुभेच्छा द्याव्यासं वाटतात, बोलावंसं वाटतं. तर आमच्या पाण्याच्या मोटरचा आवाज भरपूर येत होता आणि आम्ही काय बोलतोय ते आवाज म्हणजे त्यामुळं मी म्यूट केला होता, कारण खूपच आवाज येत होता आणि आमचा तर आवाज येतच नव्हता. तर आम्ही इथं फक्त आपल्या फॅमिलीला शुभेच्छा देत होतो. तर असो ताईंनो, आता ब्लॉगचा करते इथेच एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथं ना आम्ही इंस्टाग्रामवर रील्स शूट करत होतो. चला म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया ही मुवमेंट. तर तुम्हाला नक्की जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.